कुंकाना पूजा करणार असा भगवान दिला मेघराजा तुला मानवी लोक आला.
पूजा करणारी. म्हणून त्या टायमाला मी गरजेला गरजेला घागरीवाणी गारा मुसळावाणी धारापूर आला त्या कराबाईला.
रस्ता मिळेना देवाला जाण्याला.
ऐकलं का गुणीच्या प्रधान बसून राहायची या जागेला मी जातो कराचा मूळ शोधण्याला.
बोला देवा, असं का?
वाट मार्गीच लागला ना राजा. हरे रामान नाही धीरे रामार्या धीरे दिदी
रामाला माझ्या रामाला रे माझ्या राया, हरे रामा रे धीरे रामा रे धीरे दीदी,
प्रधान खेळत राजा. हरे रामान नाही धीरे रामार्या धीरे धीरे
रामाला माझ्या रामाला रे माझ्या राया, हरे रामा रे धीरे रामा रे धीरे दीदी,
देवा पासाच्या करानाला राजा. हरे रामान नाही धीरे रामार्या धीरे धीरे
रानाला गेला रानाला रे माझ्या राया, हरे रामा रे धीरे रामा रे धीरे दीदी,
देवा पासाच्या रानाला रानाला रे.
ये आर्य पळसाच्या रानाला राया,
अरे दैवान्या मला रे राया हो दी ग दी ग दी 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 दी.
देवाले पळसाच्या रानाला
राम राम म्हणलं पळत दादा तुझ्या पळसाचे तीन पानं पाहिजे मला.
येण्याचे कारण माझ्या भेटीला माझे तीन पळसाचे पानं तुला देणार.
हा
दक्षिणातून आलं कोकणामध्ये, पळसाला तिसरं पान सोडून चौथं पान फुटले नाही.
बरोबर नाही.
काहीतरी वगमान दिला पाहिजे पळस राजा, म्हणून देवानी वगमान दिला पळसाला.
म्हणून वगमान कोणता दिला सांगायला पाहिजे.
श्रावण महिन्याच्या सरती आमुष्याला सण पोळ्याचा येणार, भील कातोडी आठ दिवस येणार तुझ्या भेटीला, तुला जाळ्यामुळे असे खणून काढणार, ठेचून ठाचून त्याचा चवार तयार करणार.
येणारे हो खणून काढणार बरोबर.
पोळ्याच्या दिवशी पहिला मान देणार बैलाच्या शिंगाला, दुसरा वगमान देणार गावच्या मारवती मंदिराला, तिसरा वगमान दिला शेतीवाडी, असा वगमान दिला त्या पळस राजा आला.
बैलाच्या शिंगाला हो शेतीवाडीला. म्हणून देवाने पळसाचे तीन पानं घेतले देवाले त्या कराबाईला
तीन पळसाच्या पानाचे तीन द्रोण तयार केले.
तीन तयार केले.
पहिला डावना केला हळदी कुकाचा,
दुसरा डावला केला बेल भंडाराचा.
तिसरा डावना केला चोळी पातळाचा.
देवानंदान कराबाई वावळू लागले.
देव त्या करावाईमध्ये आले.
देव कराबाई वावळू लागले.
चला पाच बाय, चला दिवे लावा,
या पाच जणी
दिवे लावा, दिवे लावा, उठा.
या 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 पाच जणी
दिवे लावा आणि ओवळा करा बाई ओवळा. धनगराची ग कामिना रूप ग सुंदर,
धनगराची कामिना रूप ग सुंदर,
तू ग धनगराची कामिना रूप ग सुंदर,
धनगराची कामिना रूप ग सुंदर,
तुला मेंढ्या वळाईना गडी मिळेना लवकर, तुला मेंढ्या वळाईना गडी मिळेना लवकर,
तुला मेंढ्या वळायला गडी मिळेना लवकर, तुला मेंढ्या वळायला गडी मिळेना लवकर.
इन सोडिले ग मेंढर मेले ते गडी जवार,
सोडील मेंढरा नेले टेकडीच्या वर,
इन सोडिले मेंढर मेले ते गडी जवार,
सोडील मेंढरा नेले टेकडीच्या वर,
या टेकडी खाली खंडोबाचे वावर, या टेकडी खाली ग खंडोबाचे वावर,
या टेकडी खाली खंडोबाचे वावर, या टेकडी खाली खंडोबाचे वावर.
खंडेरायान पेरला जोंधळा पीक ग भरपूर,
खंडेरायान पेरला जोंधळा पीक ग भरपूर,
खंडेरायान पेरला जोंधळा पीक ग भरपूर ग,
खंडेरायान पेरला जोंधळा पीक ग भरपूर.
इथे फिरले मन कंस मोडले दोन चार, इथे फिरले मन ग कंस मोडले दोन चार,
इथे फिरल्या मन कंस मोडले दोन चार, इथे फिरल्या मन कंस मोडले दोन चार.
या ग खंडेरायान दुरून देवली नजर,
खंडेरायान दुरून लावली नजर,
या ग बोला देवाला ग दुरून देवली नजर ग,
खंडेरायान दुरून लावली नजर.
इथे धरीले मन गटलेली माळाच्या वर, इथे धरीले मन गटलेली माळाच्या वर,
इथे धरून मन गट नेले माळ्याच्या मोर, इथे धरून मन गट नेले माळ्याच्या मोर.
मी गाजो जवळला कैलासाच्या शंभूला,
माई कैलासाच्या देवाला
मी गाजो जवळ बाई कैलासाच्या शंभूला,
बाई कैलासाच्या देवाला.
या गव्या देवानी डाग लाविला मजला, या ग बोळ्या देवानी ग डाग लाविला मजला.
खंडेरायाने डाग लाविला मजला, या ग भोळ्या देवाने डाग लाविला.
ओवळ ओवळ करा बाई, ओवळ करा बाई,
वाळू वाळू करा बाई, वाळू करा बाई,
ओवळ ओवळ करा बाई, ओवळ करा बाई.
वाळू वाळू करा बाई, वाळू करा बाई.
माझ्या मल्हाराची आई, खंडोबाची आई,
माझ्या मल्हाराची आई, खंडोबाची आई.
पहिला दवन कशाचा, दवन कशाचा,
पहिला डवाना कशाचा, डवाना कशाचा,
दवना चोरी पातळाचा, चोरी पातळाचा,
डवना चोळी पातळाचा, चोळी पातळाचा.
दुसरा दवन कशाचा रे, दवन कशाचा,
दुसरा डवाना कशाचा, डवाना कशाचा,
दवना बेल भंडाराचा, बेल भंडाराचा,
डवना बेल भंडाराचा, बेल भंडाराचा.
तिसरा दवन कशाचा, दवन कशाचा,
डवाना कशाचा, डवाना कशाचा,
दवना हळदी कुंकवाचा, हळदी कुंकवाचा.
डवना हळदी कुंकाचा, हळदी कुंकाचा.
ओवळ ओवळ करा बाई, ओवळ करा बाई,
वाळू वाळू करा बाई, वाळू करा बाई,
ओवळ ओवळ करा बाई, ओवळ करा बाई.
वाळू वाळू करा बाई, वाळू करा बाई.